नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जे शेत पाहत आहे आमच्या काकाचे शेत आहे. यांनी दोन तुरीच्या तासांतील अंतर 8 फूट ठेवलेलं आहे. ठिबक सिंचनद्वारे तूरची पेरणी केली होती. तूर 4 जूनची तूर आहे आणि 15 जूनचा मका लावलेला आहे. त्या 8 फुटाच्या मध्ये दोन मक्या तासं घेतलेले आहे. त्या दोन मक्या तासांचं अंतर हे 1.5 ते 2 फुटा जवळपास आहे. पेरणी हे टोकन यंत्राद्वारे केलेली आहे. तूर सध्या छाती एवढी आहे. तूरला पण हवा खिडती राहण्यासाठी अंतर जरा चांगलं सोडलेलं आहे. आता मक्याची साईज पण चांगली आहे कणसाची. सोयाबीनऐवजी आपण अशी पेरणी करू शकता. याला खर्च पण कमी येतो. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.